प्रेक्षकांनो, मालिका तर आता 360 डिग्रीमध्ये पलटलेली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम. आत्तापर्यंत आपण पाहिलंय की हे दोघं जण त्या दोघांना मनवण्यासाठी आटोकाटीने प्रयत्न करत आहेत. ज्या वेळेला हे दोघं जण आटोकाटीने प्रयत्न करतायत, पण अनपेक्षित घटना या चौघांचं आयुष्य बदलून टाकणार आहे. हो, या अनपेक्षित घटनेमध्ये नंदिनीवरती वार तर झालाय, पण जीवाने स्वतःच्या जीव पर्वा न करता तिचा जीव वाचवलाय. हो, आणि नंदिनीचा जीव वाचवल्यामुळे खरं तर आपल्याला सोडून जाणारी व्यक्ती ही किती आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे हे पार्थला समजताच त्याने आता काव्याला पुन्हा एकदा जवळ करत काहीही झालं तरी काव्या मला सोडून जाऊ नको असं म्हटलंय. हो, असं नक्की काय घडलंय आणि या घटनेनंतर अचानकपणे मालिकेतली समीकरणं कशी बदललेत पाहू. आता आजच्या भागात तर आपण पाहिलंय की या दोघांनी बॅगा घेऊन आपापल्या घरात एंट्री केली. काव्याला अचानकपणे बघून जरा पार्थ जरी चक्रावला असला तरी त्याच्या मनातला आनंद हा त्याच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे. आणि त्याला लगेचच आता इकडे सांगायला लागते काव्या, काय झालं पार्थ देशमुख, कसला झटका बसला, आनंदाचा की? आणि त्यानंतर काव्या सांगते की मी इथेच राहणार आहे, काही झालं तरी मी इथून कुठेही जाणार नाहीये. त्याच वेळेला जीवासुद्धा नंदिनीकडे आलेला आहे आणि नंदिनी त्याच्यावरती चिडले. तुमचं इथे काम काय येण्याचं? यावरती जीवा सांगतो, काम म्हणजे माझी बायको जिथे तिथे मी राहणार आहे, कारण ऑलरेडी आता तिकडे गेलेली आहे ना काव्या, त्यामुळे मी तिकडे राहून काय करणार, मला सुद्धा माझ्या बायकोकडे यायला पाहिजे. आता ह्या दोघांचं त्याच्यावरून थोडंसं वादविवाद झालंय. नंदिनी काही बोलत नाहीये, पण नंदिनीची आई मात्र जीवाचं स्वागत. इकडे आता ज्या वेळेला काव्या रूममध्ये आलेली आहे पार्थच्या, त्यावेळेला पार्थने तिला आता सांगितलं, हे बघ, तू या घरामध्ये राहू शकतेस, माझ्या रूममध्ये नाही. आणि त्यानंतर काव्याला आता खूपच वाईट वाटलेलं आहे. अक्षरशः तिला रूममधून हकलवून लावण्यात आले. ती ज्या वेळेला बाहेर रूमच्या आले, ती पण हट्टी आहे, ती रूमच्या बाहेर आले तिचं सामान आत ठेवून, पण त्यावेळेला रम्या तिला बघते, अरे वा, काय म्हणजे मोठ्या तोऱ्यामध्ये तर आता आली होतीस, पण अचानकपणे काय झालं, पार्थने तुला रूमच्या बाहेर काढलं का, असं म्हणत ती नाटकी आवाजामध्ये तिला आता विचारायला लागते. आणि काव्याला खूप वाईट वाटतं, म्हणजे ह्या पार्थ देशमुखना कळतच नाहीये का की कोण चांगलं कोण वाईट ते काही नाहीये. मी आता असं म्हणत ती खूप चिडले प्रेक्षकांनो, पण तिला मानिनी आता शांत करते. मानिनी तिला सांगायला लागते, हे बघ, ही रम्या हे हेच करत राहणार आहे, कारण तू या घरामध्ये येऊच नाही हाच तिचा मेन मोटिव्ह आहे, आणि तिला जर का तेच पूर्ण करायचं असेल तर ती तेच करणार ना. आणि त्यासाठी मी तुला एकच गोष्ट सांगेन, काहीही झालं तरीसुद्धा पार्थच्या आयुष्यातून बाहेर पडण्याचं नावसुद्धा काढू नकोस, कारण कसं आहे ना, या ज्यांना जे हवे ते त्यांना जर का तू देत गेलीस तर तुला ते अजूनसुद्धा भडकवत राहतील आणि त्यासाठी तुला आता हे करायला लागेल. यावरती ती सांगते, हो बरोबर आहे, तुमचं म्हणणं मला आता पटलंय, मी चुकले, याच्या पुढे अशी चूक होणार नाहीये, असं ती मानिनीला समजावून सांगते. बरं आता मानिनी तिला इकडे सांगत आहे की काही झालं ना तरीसुद्धा त्या रम्याकडे तू लक्षच देऊ नकोस, कारण ती रम्या आता ह्या सगळ्या गोष्टी करतच राहणार आहे, असं म्हणत ती आता बोलत आहे. प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना अचानकपणे इकडे आता अचानक एक गोष्ट घडती, म्हणजे नंदिनीवरती हल्ला झालेला आहे. आता हा हल्ला नंदिनीवरती एका वेगळ्याच कारणासाठी झालाय, पण आता जीवा त्या ठिकाणी अवेलेबल असल्यामुळे जीवा तिला घेऊन डायरेक्ट आपल्या घरी आलेला आहे. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला तो आता घरी आलाय त्यावेळेला मात्र आता सगळेच जण तिकडे आहेत आणि काय झालं काय झालं म्हणून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलाय. इकडे आता काव्याने तर आता एकदम हायच खाल्ले. पार्थने तिला घराबाहेर काढलं, म्हणजे रूमच्या बाहेर काढलं. याच्यापेक्षा मोठा धक्का हा आहे की नंदिनीच्या जीवाला धोका आहे. पण आता जीवाने सांगितलेलं आहे कुणी चिंता करायची काही गरज नाहीये, मी नंदिनीला काही होऊ देणार नाहीये. नंदिनीवरती हल्ला करून तिला आता मारण्याचा अक्षरशः प्रयत्न प्रेक्षकांनो करण्यात आलेला आहे. मग आता पार्थ पण तिकडे आलेला आहे आणि त्यावेळेला पार्थला सुद्धा आता आपल्या आवडती व्यक्ती ज्या वेळेला आपल्याला सोडून जाते त्यावेळेला काय होतं हे आता कळालेलं आहे. खरं सांगायचं तर आता तो सगळ्यात जास्त हादरलेला आहे. प्रेक्षकांनो, ज्या वेळेला पार्थ काव्याला रडताना पाहिलंय त्यावेळेला तो विचार करतोय की मी या सगळ्यामध्ये यांना इतका त्रास दिलाय, खरं सांगायचं तर आता म्हणजे मी ह्यांना सोडून जगू शकतो का? ज्याप्रमाणे आज अवस्था झालेली आहे ती म्हणजे जीवाची, तीच उद्या माझी अवस्था होणार आहे. काही झालं तरी सुद्धा मी सुद्धा या फेजमधून जाऊ शकतो. नाही नाही, त्याला आता खूपच मोठा धक्का बसलाय. इकडे जीवा आता रडतोय, नंदिनी उठ, नंदिनी उठ, नंदिनी मी तुझ्याशिवाय जगू शकत नाहीये, असं म्हणत जीवा आता तिला बोलण्याचं काम करतोय. उठ नंदिनी उठ. आणि आता त्याने नंदिनीला मिठी मारले. तुला जर का काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशिवाय जगू शकत नाहीये, खरंच मला माफ कर, मी खरं तर तुझ्या आता जवळ सुद्धा यायला नको होतं, मी अपशकुनी आहे आणि त्यामुळे आता मी तिकडे आल्यावरती तुझ्यासोबत राहिला तुझ्या जीवाचा धोका आता वाढलाय, असं म्हणत त्याने तिला मिठी मारले. हमसाहुमशी रडायला लागलाय. काही कळायच्या आतच आता नंदिनीला श्वास लागलाय, धाप लागलाय आणि नंदिनी शुद्धीवरती आलेली आहे. जीवा असं म्हणत ती जीवाकडे पाहिलेलं आहे. ज्या वेळेला तिने एकदा जीवा असं म्हटलंय त्यावेळेला जीवाच्या जीवात जीव आलाय आणि तो आता नंदिनीच्या कपाळावरती किस करतोय. किती मला घाबरवलं होतंस, खरंच अशा पद्धतीने मला घाबरवू नकोस, तू ठीक आहेस ना नंदिनी, तू ठीक आहेस ना, असं म्हणत त्याने नंदिनीला आता इकडे शुद्धीवरती तर आणलंय. पण प्रेक्षकांनो, हे ज्या वेळेला सगळ्या गोष्टी होत आहेत त्यावेळेला खूप आता गहजब झालेला आहे. प्रेक्षकांनो, नंदिनी शुद्धीवरती तर आले, पण आता नंदिनीला सुद्धा प्रेमाची जाणीव झालेली आहे की जीवा आता आपल्याशिवाय जगू शकत नाहीये, आपण त्याला सोडून गेलो तर त्याची काय अवस्था होईल हे सुद्धा.
तिला समजलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता पार्थला सगळ्यात मोठी जाणीव झालेली आहे ती म्हणजे आपल्या प्रेमाची. आणि पार्थला जाणीव झालेली आहे ती आपल्या प्रेमाची. आपण उगाचच आता काव्यावरती चिडलो हे त्याला जाणवलेलं आहे आणि काव्यावरती चिडून आता आपण काही चांगलं केलेलं नाही आहे म्हणून तो काव्याच्या इथे आलेला आहे आणि तिची माफी मागत आहे. काव्याला तो सांगतोय खरंच मला माफ करा. यावरती काव्या सांगते आता कशासाठी माझ्या इथे आलेले आहेत, मी आत्ताच्या आत्ता तुमची रूम सोडून चाललेली आहे, मला इथे थांबण्याची काहीच गरज वाटत नाही आहे. तुम्हाला जर का माझ्यासोबत बोलायचं नाही आहे, काही करायचं नाही आहे तर मात्र मी आता अजिबात थांबणार नाही आहे असं म्हणत प्रेक्षकांनो आता इकडे ती घर सोडून म्हणजे ती रूम सोडून निघालेली आहे. त्यावेळेला तो सांगतो एक मिनिट थांबा, मी बोललोय का? यावरती ती सांगते सकाळी तर तुम्ही मला रूममधून बाहेर जायला सांगितलं होतं ना, मग आत्ता आत्ता मी इकडे का थांबू? ते काही नाही आहे, मी इथे अजिबात थांबणार नाही आहे, बस झालं, माझा सुद्धा सेल्फ रिस्पेक्टचा प्रश्न आहे. यावरती तो म्हणतो अच्छा तुमचा सेल्फ रिस्पेक्ट आणि मग माझा सेल्फ रिस्पेक्ट काय? यावरती ती म्हणते आता तुमच्या सेल्फ रिस्पेक्टचा प्रश्न आलाच कुठून, मुळातच मीच तुम्हाला 100 वेळा मनवत आहे, 100 वेळा बोलत आहे की पार्थ देशमुख मी चुकले, मी चुकले, मी चुकले आणि अशी चूक माझी मी कबूल करत असताना तुमचा सेल्फ रिस्पेक्ट आलाच कुठून? इथे सेल्फ रिस्पेक्ट मी माझा गहाण टाकलाय आणि आता तुम्हाला मनवण्याचा प्रयत्न करते. ती रम्या मला हसती आहे, रम्या मला बोलतीये की तुला पार्थ देशमुखने आत्ता मी तुम्हाला थांबा थांबा सांगतोय तरीसुद्धा तुम्ही थांबायला मागत नाही आहात, काय चाललंय काय तुमचं असं म्हणत आता इकडे तो ओरडायला लागलाय. त्यावरती आता काव्या पण चिडते, आता तुम्ही थांबायला सांगताय का? का आता थांबायला सांगताय? माझा पण नंदिनीताईसारखा अपघातच होऊ दे आणि मी सुद्धा कुठेतरी जाऊ दे म्हणजेच तुम्हाला कळेल असं म्हणत ती आता इतकी प्रेक्षकांना चिडले. आणि त्यानंतर मग आता तिला लगेचच सांगतोय तो की हे बघ वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस, ठेवते बाजूला सगळं असं म्हणत तो आता तिला थांबायला सांगतोय. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना काव्या आता हट्टाला पेटले का कुणास ठाऊक, पण तिला सकाळी रम्याच्या समोर झालेला आपला अपमान हा मात्र काही सहन झालेला नाहीये प्रेक्षकांनो आणि त्यामुळे ती आता खूपच रागावलेली आहे आणि ती सांगतीये काहीही झालं तरी सुद्धा आता नाही, आता मी इथे थांबणारच नाहीये, मी आत्ताच्या आत्ता निघाले. आणि त्यावरती पार्थ तिचे आता ओढतोय बॅगा, कारण त्याने जे काही समोरचं दृश्य प्रेक्षकांनो पाहिलेलं आहे ते दृश्य बघून आता त्याला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. आणि मग आता तो एकदम ईर्ष्येला पेटलाय, थांब तू इकडे. तोपर्यंत नंदिनी सांगते thanks जीवा, तुम्ही माझा जीव वाचवलात. यावरती जीवा आता सांगतोय thanks म्हणून तुम्ही मला परक करताय का? यावरती ती सांगते नाही, पण खरंच सांगते आज मला म्हणजे आपल्या माणसाचं महत्त्व समज. इकडे आता काव्या रूम सोडून निघत असताना अचानकपणे पार्थ तिला थांबवते, थांबा मी चुकलो, खरंच मी चुकलो, मी तुमची माफी मागतोय, कारण काही झालं तरीसुद्धा प्लीज तुम्ही मला सोडून जाऊ नका, मी जे काही बोलतोय ना ते ऐका, प्लीज प्लीज मी तुमच्याशी एक विनंती करतोय.
सोडून जाऊ नका. मला समजलंय, ज्या वेळेला नंदिनीची अवस्था बिकट झाली होती त्यावेळेला आता इकडे म्हणजे जीवाच्या मनावरती काय बेतलं होतं ना ते मी पाहिलंय. प्लीज माझ्यावरती ही अवस्था तुम्ही आणू नका, प्लीज प्लीज असं म्हणत तो आता पाया पडतोय, विनंती करतोय. आणि त्यानंतर आता तरीसुद्धा काव्या जेव्हा ऐकत नाही आहे त्यावेळेला चक्क तिला घट्ट मिठी मारतोय. मिठी मारून मात्र आता त्याने तिला थांबवलंय, किस केलंय. प्रेक्षकांनो, अखेर त्याला आता आपल्या प्रेमाची किंमत समजलेली आहे आणि तिला हात जोडून त्याने थांबवलेलं सुद्धा आहे. मालिकेमध्ये अनेक टर्न ट्विस्ट चालू आहेत आणि मालिका खूप रंजक वळणावरती चालू.